पेसा कायद्याअंतर्गत शिक्षकांची झालेली नियुक्ती प्रक्रिया रखडली. मेळघाटमधील कंत्राटी शिक्षक धडकले जिल्हा परिषद कार्यालयावर. कंत्राटी शिक्षकांचं एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन. निवृत्ती शिक्षकांना मेळघाटातील शाळांवर नियुक्ती न देता कंत्राटी शिक्षकांना नियुक्ती देण्याची मागणी. मागणी मान्य न झाल्यास मतदानावर कंत्राटी शिक्षक बहिष्कार टाकणार असल्याचं यावेळी शिक्षकांनी सांगितलं. मेळघाटमध्ये पेसा कायदा असताना मेळघाटमधील कंत्राटी शिक्षकांना नियुक्ती न देणे हा कायद्याचा अपमान असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. यावेळी कंत्राटी शिक्षकांनी जिल्हा परिषद परिसरात धरणे आंदोलन केले. यावेळी मेळघाट परिसरात काम करणारे बहुतांश कंत्राटी शिक्षक उपस्थित होते.
सांगायचं का सर? मी सविता कुशीलाल जामोनकर आहे. मी एक अभियोग्यता धारक आहे. आम्ही सगळे इथे जे D.Ed. B.Ed. धारक आहे, ज्यांचं व्हेरिफिकेशन झालं आहे, म्हणजे पात्र शिक्षकासाठी पात्र होतो आम्ही, आणि तरी आम्हाला आज अभियोग्यता धारक असतानाही आम्हाला इथं पात्रताधारक नाही, निवड झाली आहे आमची, पण आम्हाला नियुक्ती देण्यात आली नाही आहे. आणि आमच्या जागेवर सेवानिवृत्त जे शिक्षक आहेत त्यांना घेण्यात आलं आहे. आणि आम्ही आदिवासी एरियामधले आहेत, पेशा क्षेत्रामधील आम्ही जे D.Ed. B.Ed. धारक आहेत, तरी आम्हाला घेण्यात येत नाही आहे. जसं 2003, 2004मध्ये जसं 12वी पास झालेली जी होते त्यांना घेण्यात आलं शिक्षक म्हणून. मग आम्ही आज तर D.Ed. B.Ed. धारक आहोत, मग आम्हाला का घेण्यात येऊन राहिलं? आम्हाला का TET CTET पात्रता हवी असं म्हणून राहिले ते? आम्हाला का शिथिलता नाही देऊन राहिले? आणि आम्हाला जी परमनंट का नाही घेत आहे आम्हाला? जे आम्ही टेट धारक आहे 272 जे आहे त्यांना घेण्यात यायला पाहिजे. आम्हाला हेच म्हणणं आहे की जे आम्ही टेट धारक आहे त्यांना पटकन नियुक्ती द्या. आम्ही मेळघाटमधले आहोत, आम्हाला नियुक्ती आधी द्या ना. इतर जे D.Ed. B.Ed. आहेत, जे पात्रधारक आहेत त्यांना ते इकडे घ्यायचा प्रयत्न करून राहिले. तर मग आम्ही D.Ed. B.Ed. धारक आहेत, आम्हाला इथं घ्या ना मेळघाटमध्ये. आम्ही स्थानिक रहिवासी आहेत इथचे आणि आम्हाला घेतलं पाहिजे. पुढचं आम्ही तर इलेक्शन येणार, इलेक्शनमध्ये आम्ही वोट देणारच नाही. इलेक्शनमध्ये वोट नाही देऊ आम्ही आणि बहिष्कार करू आम्ही. कारण आमच्या जे गावागावामध्ये आम्ही सगळ्या लोकांना हेच जागृत करू की जर आमच्यासाठी कोणी करत काही नाही तर मग आम्ही कशाला वोट करायचं. आज जे आमच्या समाजातले जे लहान लहान लेकरं आहे त्यांना शिक्षण नाही आहे, तिथं शिक्षक नाही आहे शिकवायला, तरी कोणी शिक्षकाची नियुक्ती नाही होऊन राहिली, तिथं काही नाही होऊन राहिलं. मग त्यासाठी त्यांनी काही ना काही शासनाने करायला पाहिजे ना. किती दिवस झाले ते. त्यासाठी आज पाहिलं तर लहान लहान मुलं बैल गाई वगैरे चारून राहिले. मुली जे आहे लहान लहान मुली त्या फक्त घरीच राहून राहिले, घरचे कामं करून राहिले, त्यांना शिकवायसाठी शिक्षक नाही शाळेमध्ये. मग असं कसं चालेल? मग त्यासाठी काही ना काही शासनाने करायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे शिक्षक द्यायला पाहिजे तिथं शाळेमध्ये, शिक्षकच नाही आहे ना तिथं.
अंतर्गत तुमची पदभरती झालेली होती, मात्र पदभरती होऊन देखील तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसला. काय ते नेमके तुमच्या मागण्या आहेत?
आज आपण इथं हजारो संख्येने जे संख्या पाहत आहे, हे सर्व शिक्षक अभियोग्यता पात्रधारक विद्यार्थी आहेत, कॅन्डिडेट्स आहे. या सर्व विद्यार्थी म्हणजे उमेदवारांचा परमनंट नोकरीसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहेत, परंतु सर्वोच्च न्यायालयात काही विषय अडकून असल्यामुळे शासनाने 15 जुलै 2024 रोजी एक परिपत्रक काढले आहे. त्या पत्रानुसार सेवानिवृत्त शिक्षकांना घ्या, त्यानंतर जागा रिक्त राहिल्यास शिक्षक अभियोग्यता पात्रधारक उमेदवारांना घेण्यात यावी. या विषयावर सगळं अडकलेलं आहे. आज जे कॅन्डिडेट आपण पाहत आहे, सर्व हे पात्रधारक उमेदवार आहेत. आज गडचिरोली आणि नाशिक या जिल्ह्यात सर्व टेटधारक उमेदवारांना नियुक्ती देण्यात आले, परंतु अमरावती जिल्ह्यात आज आपण पाहत आहेत यांना नोकरीपासून वंचित ठेवत आहेत. आज परमनंटसाठी हे कॅपेबल आहेत आणि फक्त तात्पुरतं नोकर भरतीसाठी यांना अपात्र करत आहे. आणि TT व CTET हा पात्र नसल्यामुळे अन्य जिल्ह्यातून पेसा क्षेत्रात उमेदवार शिक्षक भरती करत आहे. आज melghat या भागात मान्य राज्यपाल यांचा अध्यादेश म्हणजे पेसा क्षेत्र लागू असून हा पेसा कायद्याचा उल्लंघन करून बाहेरील उमेदवार तिथे विद्यार्थी नुकसान होऊ नये म्हणून
जर मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढचं पाऊल काय आता?
आज आम्ही सर्वजणांनी एक निश्चय केलेला आहे की जर पेसा क्षेत्रात आणि पेसाचं उल्लंघन होत असेल आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एकही या उमेदवार जर पेसा क्षेत्रात पाठवल्यास आम्ही सर्व टेटधारक उमेदवार राजकमल चौकात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकारी यांच्या नावाने आम्ही फाशी घेणार आहेत.
किती लोक आहेत तुम्ही एकूण?
आम्ही 247 उमेदवार आहेत.
सगळे लोक तिथे राहणार?
हो हो, सगळेजण राहणार आहे.
आज तुम्ही कशा पद्धतीने आंदोलन करता? अन्नत्याग केलेला आहे, काय केलं आहे?
आज आम्ही सकाळपासून अन्नत्याग करण्याचा निश्चय केलेला आहे आणि सकाळपासून उपाशी आहेत.
नाव काय तुमचं?
मी गंगाराम जांभेकर, पेसा आंदोलक.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.